कहाँ रहते, पूरा एड्रेस बताओ, क्या परेशानी है?
हाँ. माझे नाव आहे वीरेंद्र अशोक चनकापुरे. मी विमल हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो आणि आमच्या एरियामध्ये कसं आहे, जेवढे बुजुर्ग आहेत त्यांना कसं चालायला, वॉकिंग करायला असं स्पेस आपल्याला गार्डन पाहिजे. तसंच आज भारता आपलं नागपूरचं असं नाव आहे, जसं रोहित शर्मा नागपूरचा हा एक अ, मुलगा आहे, त्यांना खेळायला असं गार्डन होतं म्हणून आज तो भारताचा काय कर्णधार आहे, कॅप्टन आहे. आणि आमच्या इकडले मुलं यांना खेळायला काही स्पेस आहे नाही. हे गार्डन च्या समाजभवनचं काम असं त्वरित त्वरित उभं होऊन राहिलं आणि हे रस्ते त्यांना दिसत नाही, कारण की रस्त्याचं काम जरुरी आहे, लाईटचं काम जरुरी आहे, नळाची समस्या जरुरी आहे. टँकरचा नंबर लावला, टँकर येत नाही याच्यामध्ये. आणि हे लोकांना काय पाहिजे, बुजुर्ग लोक आहे, यांना फिरायला गार्डन पाहिजे चांगला. चार लोक इथे भेटतील तर एकमेकाशी बरोबर संबंध अ, यांचा परिचय होतील सर् सर्वांकडे. आणि जर याच्यामध्ये जर समाजभवन राहिला तर हे काय होईल, याच्यामध्ये एक लॉक लावून देतील आणि लोक भेटतील बी नाही एकमेकांसोबत. आता कसं आहे, जसं गार्डन असं पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे कसं आहे, आज भारताला एवढा मोठा कॅप्टन मिळाला, यांच्यामधून विमल सोसायटीमधून एक बॉलर तर येईल त्याच्यामध्ये इंडिया टीममध्ये. तर माझी समस्या अशी आहे की गार्डनच हवं आहे, समाजभवन कोणत्या कामाचं आहे नाही इथे. Thank you.
इथली रहिवासी आहे मी, सिक्स्टी बटे थ्री सी. ठीक आहे. आम्हाला प्रॉब्लेम हे आहे की इथे लाईट नाही आहे, अंधेरा आहे, आमच्याकडे चोरी झाली आहे हे लक्षात नाही आहे त्यांना. नळ लाईन नाही आहे आमच्याकडे. पंधरा दिवसापासून आम्ही जाऊ जाऊ तिथे पाहत आहोत, पण ते म्हणतात ऐना महिन्यामध्ये टाकू, आठ दिवसाने टाकू, आम्हाला टाईम पर टाईम देऊन राहिले, पर ते काही येऊन बघ बघितलं नाही आहे इथे.
का गार्डन क्यों अ,
त्यांनी म्हटलं की बा हे आमच्याकडे एन आय टीमधनं हे सँक्शन झालं आहे, रोड नाही झाले आहे इथे, एवढं इथे चिकट राहते, आम्ही कसं येतो आम्हाला माहिती. रात्री आम्ही आठनंतर अंधारा राहते इथे.
तुम अ, तुम्हाला इथे का पाहिजे?
आम्हाला इथे रोड पाहिजे, लाईट पाहिजे आणि गार्डन, आणि इथे गार्डनच पाहिजे आम्हाला. कुठे जा इथे असं वाटते आमच्याकडे बुजुर्ग आहे, त्यांना पण कुठे बसायला असं वाटते ना, स्पेस पाहिजे म्हणून गार्डनमध्ये आले पाहिजे म्हणून.
बरोबर.
आता फक्त नुसतं.
मग
आणि ॲड्रेस सांगा आणि का परेशानी तुम्हाला सांगा.
माझं नाव वर्षा उईके आहे. मी इथली रहिवासी आहे. सम C M P D I layout ह्या रहिवासी म इथे राहते मी. C M P D I लेआउटमध्ये राहते. हे आमचं वस्तीचं नाव आहे.
दहा वर्षापासून.
दहा, आम्ही पंधरा वर्ष नाही, बारा वर्ष झाले आम्ही इथे राहून राहिलो.
समतानगर म्हणतात.
समतानगरमध्ये. आणि इथे आता गार्डनचं काम चालू झालेलं होतं, पण ह्या लोकांनी इथे समाज भवनाचा कार्यक्रम चालू केला. इथे भूमिपूजन पंधरा तारखेला न पंधरा नऊ दोन हजार चोवीसमध्ये. आता किती दिवस झाले? फक्त पंधरा दिवस झाले या कामाला. पण यांनी व- भूमिपूजन केलं पंधरा तारखेला. पंधरा तारखेपासून या लोकांनी दोनच दिवसात कामं पण चालू केलं. आम्ही ना आम्हाला याच्यातलं काहीही माहीत नाही होतं. आता आम्ही विरोध करत आहोत पंधरा तारखेला.
विरोध काहून करता तुम्ही?
आम्हाला समाज भवन नको इथे, आम्हाला फक्त गार्डन पाहिजे.
सार्वजनिक गार्डन पाहिजे. आणि हा ग- समाज भवनामुळे आता पण ल- मुलं अंगावर आले होते माझ्या मुलीला मारायला, असे जोरा जोरात चिल्लावत बोलत होते. तिनं म्हटलं शिव्या गाडी पण केली, ह्या आजीला पण केली.
आता तुमची मांग काय?
आमची मांग एवढीच आहे, समाज भवन नको आम्हाला, आम्हाला फक्त गार्डन पाहिजे आणि हे काम रोखण्यात यावं फक्त, आम्हाला एवढंच म्हणणं आहे.
कुठे कुठे कंप्लीट केली?
आम्ही एन आय टी ऑफिसमध्ये केली, एक एन आय टी ऑफिसमध्ये पण केली आहे, आशीनगर मध्ये पण गेलो त्यांना पण केली आहे, जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये पण दिली आहे.
हे नाही केलं कॉर्पोरेशन.
ठीक आहे.